नमस्कार, मी संतोष नाथराव मुंडे, राहणार टोकवाडी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. मी Latur ला दवाखान्याच्या कामानिमित्त आलो होतो आणि Laturच्या शिवाजी चौकामध्ये धाडस ट्रेनिंग सेंटर, लाखो लोकांसमोर धाडसाने भाषण करायला शिका असा मी बोर्ड पाहिला. त्या दिवशी मी सरांचा नंबर त्या बोर्डवरून घेतला. मला बोलता येत नव्हतं, माझी ती सगळ्यात मोठी अडचण होती. मला भाषण करायला शिकायचं होतं, परंतु माझ्या काही व्यवसायाच्या अडचणीमुळं मी 2-3 महिने येऊ शकलो नाही. मी सरांना फोन केला, सरांनी मला भेट घेण्यासाठी सांगितली. मी वेळात वेळ काढून सरांकडे आलो आणि लागलीच धाडस अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला. मला सुरुवातीला कसल्याही प्रकारचं बोलता येत नव्हतं किंवा स्टेजवर उभा सुद्धा टाकता येत नव्हतं. मी स्टेजवर उभा टाकलो, माझे हातपाय थरथर कापायचे, डोक्यातलं सगळं विसरून जायचं आणि आपण कुठं आहोत, काय बोलायचंय, काय विषय, काय कार्यक्रम आहे हे काही सुचत नव्हतं. एखादा न पाण्यात पोहता येणारा तरुण जर पाण्यात पडला त्यावेळेस ज्याची तशी अवस्था होते, माझी तशीच व्हायची. आज मी नोकरी करतो, वीटभट्टीचा व्यवसाय करतो, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करतो आणि राजकारणात सुद्धा काम करतोय. कुठल्याही कार्यक्रमाला गेलो आणि भाषण करायचं म्हणलं की मला नको वाटायचं, मी कार्यक्रम टाळायचो, कारण तिथं कोणी उठून बोला म्हणलं की आपली पंचायत व्हायची. त्यामुळे मी जवळपास कार्यक्रम टाळायचो, कुठेतरी साईडला उभा टाकायचो. सगळं असून सुद्धा या बोलताना येण्याच्या सवयीमुळं माझा तिथं अपमान व्हायचा. त्यामुळं म्हणलं मी आता सरांची भेट घेतल्याशिवाय पर्याय नाही. आलो त्या दिवशी प्रवेश घेतला. सरांनी मला सांगितलं तुम्ही नक्कीच बोलायला शिकणार, मी तुम्हाला तसं मार्गदर्शन करेल. सर जसं बोलले तसंच मार्गदर्शन सरांनी मला गेल्या 15-20 दिवसामध्ये केलं. ज्यावेळेस सुरुवातीला मला सरांनी स्टेजवर उभा टाकायला सांगितलं, मी उभा टाकलो, माझे पाय थरथर कापत होते, मला सरळ उभा टाकता येत नव्हतं. सरांनी मला कसं उभा टाकायचं, कसं माईक समोर बोलायचं, कसे हातवारे करायचे, कसं बोलण्यात चढ उतार ठेवायचा याचं अनमोल मार्गदर्शन मला सरांनी केलं. त्यामुळं मी आज कुठल्याही विषयावर सरांनी मला राजकीय विषय देवो, शैक्षणिक देवो किंवा एखादा निरोप समारंभ देवो किंवा सत्कार समारंभ देवो, आज मी या सरांच्या मार्गदर्शनामुळं निसंकोचपणे, धाडसाने, आत्मविश्वासाने बोलू शकतो. कारण सरांनी या 15 ते 20 दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये माझा आत्मविश्वास जागृत केला आहे. आज मी कुठलीही चिठ्ठी न घेता सरांनी या 20 दिवसात मला कधीच कुठला कागद दिला नाही. सरांनी सांगितलं तुमच्यामध्ये सर्व आहे, ठासून भरलंय, फक्त तुम्हाला ते मोकळं करायचंय, त्या तुम्ही फक्त बोलायचंय, तुमच्या मनातली भीती नष्ट करायची. सरांनी माझ्या समोर उभा टाकून मला हातवारी शिकवले, कसं बोलायचं, कशी नजर ठेवायची, हे शिकवलं. एवढं अनमोल सरांनी मला मार्गदर्शन केलंय. त्यामुळं मित्रांनो, आपल्याकडे सगळे, आपल्याला गावचा विकास करायचा आहे, आपल्याला तालुक्याचा करायचा आहे, आपल्याला राजकारण करायचंय, तुम्हाला गावाचं भलं करायचंय, पण काय करायचं हे जर सांगता येत नसेल तर त्याला कसलीही किंमत नाही. त्यामुळं आपल्याला धाडसानं बोलता आलं पाहिजे, आपल्या मनामध्ये काय ते व्यक्त करता आलं पाहिजे, तेही समोरच्याला पटलं पाहिजे अशा शब्दात. नाहीतर तुम्ही उभा टाकताल, खाली मान घालून बोलताल, वरी मान करून बोलताल, याला कसल्याही प्रकारची किंमत नाही. त्यामुळे तुमचा मान सन्मान कधीही वाढणार नाही. तुम्हाला धाडसाने बोलता आलं पाहिजे आणि हे धाडसाने बोलण्याचं काम सरांच्या ट्रेनिंग सेंटरच्या नावात आहे. सरांच्या ट्रेनिंग सेंटरचं नाव धाडस ट्रेनिंग सेंटर आहे आणि खरोखरच ते धाडसाचं ट्रेनिंग सेंटर आहे. आज मी शून्य होतो, आज मी शून्य होतो, आज मी पूर्ण 100 आहे. याचं कारण सरांचं धाडस ट्रेनिंग सेंटर आहे. मी सरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सरांनी माझा आत्मविश्वास जागृत केला, माझ्यामधल्या सुप्त गुणांना वाव दिला. सरांचे मी मनापासून धन्यवाद देतो. आणि तुम्हालाही कुणाला जर धाडसाने भाषण करायला शिकायचं असेल, लाखो लोकांसमोर आपली इमेज तयार करायची असेल, तुमच्या मनातले विचार निर्भयपणे मांडायचे असतील तर या ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रवेश घ्या आणि आपलं भविष्य उज्ज्वल करून घ्या, ही मी विनंती करतो.